राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी मेरिटनुसारच निकाल दिला जाईल हा दावा विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांनी केलाय. तर निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचा या निकालाशी कुठलाच संबंध जोडला जाणार नाही असं नार्वेकरांनी म्हटलंय. आयोगाकडून कोणतीही कागदपत्र मागवण्यात आलेली नाहीत ही माहिती सुद्धा नार्वेकरांनी दिली. त्यामुळे आता राष्ट्रवादी कोणते आमदार अपात्र होणार आणि कोणते आमदार पात्र होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अधिकचे अपडेट या संदर्भात घेऊयात. आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सूरज, आपण बघतोय नार्वेकरांनी मोठा दावा आता केलेला आहे, मेरिटनुसार निकाल देणार आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती नेमकी काय आहे?
नक्कीच सेजल, काल निवडणूक आयोगाने निकाल दिला आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही Ajit Pawar गटाला दिलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्यातील 41 आणि नागालँडमधील 7 आमदार हे अजित पवारांसोबत आहेत, इतर खासदारही अजित पवारांसोबत आहेत, त्यामुळे कुठेतरी निवडणूक आयोगाने हा निकाल दिला आहे. मात्र आता जो येत्या 14 तारखेला राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणी निकाल लागणार आहे, त्यामध्ये आता मोठे अपडेट समोर होते की विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांनी खुद्द माहिती दिलेली आहे की या निकालामध्ये राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणामध्ये कोणताही आधार हा निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचा घेतला जाणार नाही. मात्र जो शिवसेनेच्या आमदार अपात्रतेमध्ये झाला होता की निवडणूक आयोगाच्या निकालाचा आधार विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांनी घेतला होता, मात्र यावेळी असा कोणताही आधार घेतला जाणार नाही आहे. तसेच शिवसेनेच्या प्रकरणामध्ये निवडणूक आयोगाकडून माहिती मागवली होती, या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये कोणतीही माहिती मागवली जाणार नाही आहे आणि जो शिवसेनेचा निकाल लागला होता त्यापेक्षा आता मोठा आणि वेगळा निकाल लागणार आहे अशी माहिती जी आहे.
निश्चितच सूरज, धन्यवाद दिलेल्या आहे सर्व अपडेटसाठी. तर आपण बघतोय तर निवडणूक आयोगाच्या निकालाशी कुठलाच संबंध नसेल असं देखील rahulnarvekar यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे निकाल नेमका काय समोर येतो हे पाहणं महत्त्वाचं. तर या क्षणाची आणखी एक मोठी बातमी समोर येते. आता राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष आहे. तर राष्ट्रवादी आमदार अपात्रतेचं प्रकरण हे विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांच्या कोर्टात आहे. 14 फेब्रुवारीला या संदर्भात निकाल लागू शकतो ही शक्यता आहे. आमदार अपात्रतेबाबत नार्वेकरांनी शिंदे गटाचा जो निकाल दिलाय त्याचप्रमाणे अजितदादा गटाचा देखील निकाल लागणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर NCP आमदार अपात्रतेचा निकाल 14 फेब्रुवारीला लागू शकतो ही शक्यता व्यक्त केली जाते आहे आणि शिवसेनेप्रमाणेच आता हा निकाल लागणार का हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.